साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब, बोला.
तुम्ही खरं तर कालपासून अन्नत्याग आंदोलन चालू केलं या ठिकाणी.
हो हो.
आज दुसरा दिवस आहे.
हो.
तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की श्री ब्रह्मनाथ श्रीराम देवस्थान ट्रस्ट पारुंडी, म्हणजे आमच्या गावचं जे देवस्थान ट्रस्टवर विश्वस्त लोक आहेत, त्यांनी आजपर्यंत साधारण 38 वर्षांपासून त्यांनी तह्यात घटनेमध्ये एक मुद्दा नमूद केलेला आहे. तर तो मुद्दा तयात म्हणजे ते आजीवन किंवा त्यांच्या मर्जीपर्यंतची लोक त्याच्यात सहभागी करायचे.
नाही, आजीवन म्हणजे त्यांचा आता किती साली ट्रस्ट स्थापन झाली?
1987 साली ट्रस्ट स्थापन झाली. त्याच्यानंतर 2012ला साधारण 11 लोक त्यांच्यात त्यांनी त्याच्यामध्ये घेतली गेली.
वाढवली. म्हणजे सुरुवातीला किती होते ज्यावेळेस ट्रस्ट स्थापन झाली तेव्हा?
सुरुवातीला 11 घेतली, नंतर 12 23 झाली.
23 झाली.
बरोबर, म्हणजे 2012मध्ये ना?
हो.
23 लोक झाली शेवट पण.
हो.
बरोबर. आणि ही घटना कधी केली त्या आजची?
ही घटना 2011
2011 सालात तयार घटना केली गेली.
बरं, मग तर ह्यात घटना झाल्यानंतर मग पुढं काय झालं? म्हणजे त्याची निवडणूक आता आता 2025 आहे, म्हणजे बरेच वर्ष झाली या सगळ्या गोष्टीला.
हो.
आतापर्यंत निवडणूकच झाली नाही का?
आतापर्यंत एकदाही निवडणूक झाली नाही. आणि
म्हणजे संचालक मंडळ निवडतात कसं मग?
तो हा अर्थ असा आहे का जी बॉडी आहे तीच बॉडी शेवटपर्यंत.
अच्छा.
सभासद गावातलं सर्वसामान्य लोक सभासद नाही आहेत, फक्त
मंडळाची सभासद किती आहेत?
23च.
23च सभासद, 23च विश्वस्त.
23च? आणि त्यांच्यामध्येच सगळं
त्याच्यामध्ये 4 लोक आज मयत आहेत आणि 3 लोक आज आमच्यासोबत जे विश्वस्त आहेत ते विरोध करायला आहेत आमच्यासोबत. त्याच्यामध्ये निवृत्ती नामदेव जाधव म्हणजे हे अविनाश किसन पुंडे, श्यामकांत नारायण पवार असे 3 विश्वस्त लोक आहेत, ते आजही त्या बॉडीवरती आहेत. पण ते त्यांनाही विचारात न घेतल्या कारणानं ते सर्व युवकांना पाठिंबा पहिल्यापासून नाही देत आहेत, आत्ता देतात.
नाही, तर ह्यात हे समजा लक्षात आलं, पण मग त्यांचे अध्यक्ष उपाध्यक्ष हे कसे निवडतात? आता समजा कुठलीही सोसायटी किंवा कुठलीही संस्था असेल तर दर 5 वर्षांनी निवडणूक ही लागतेच ना.
तेच अध्यक्ष आहेत
त्यांच्या त्यांच्या संमतीने ते ठरवतात.
बर.
अध्यक्षात बदल झाला नाही का?
गावकऱ्यांना कोणालाही कसलंही विचारलं जात नाही.
मग आता तुम्ही ट्रस्टी आहेत त्याच्यामध्ये किंवा अजूनही 2 ट्रस्टी समजा यांच्या बाजूने आहेत, मग तुम्ही त्या त्यावेळेस विरोध का नाही केला?
त्यांनी विरोध केला ना, पण घटनेमध्येच असा बदल केल्याशिवाय काही होऊ शकत नाही.
पाठीमागं देखील आम्ही आलो होतो या ठिकाणी, एक आंदोलन झालं होतं ट्रस्टच्या विरोधामध्ये, बाबाजींनी केलं होतं.
हो, हो, हो. हो.
त्यावेळेस काही शब्द दिले होते, ते पाळले गेले नाहीत?
नाही पाळले गेले.
एकही शब्द नाही पाळला गेला.
कोण कोण आहे ट्रस्टी याच्यामध्ये? नाव वाच सर, कोण कोण ट्रस्टी?
एक नंबरला आहे शंकर एकनाथ पवार अध्यक्ष, 2 नंबरला आहे श्री दशरथ कोंडाजी पवार उपाध्यक्ष, ते मयत आहेत. 3 नंबरला आहेत मनोज नारायण पुंडे, ते उपाध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर 4 नंबरला वसंत गंगाधर पवार सचिव आहेत. 5 नंबरला आहे श्री निवृत्ती विठ्ठल पुंडे खजिनदार, ते मयत आहेत. 6 नंबरला आहे श्री पांडुरंग गेनभाऊ पुंडे सहखजिनदार, ते मयत आहेत. 7 नंबरला आशाताई दत्तात्रय बुचके आहेत. 8 नंबरला आहे किसन बबन गायकवाड विश्वस्त, श्री शंकर काशीनाथ पवार विश्वस्त, श्री वसंत धोंडीबा पुंडे विश्वस्त, सौ कालिंदा यादव जाधव विश्वस्त, श्री अविनाश किसन पुंडे विश्वस्त, श्री ज्ञानेश्वर रघुनाथ पवार विश्वस्त, श्री बबन भागुजी दुर्गुडे विश्वस्त, श्री निवृत्ती नामदेव जाधव विश्वस्त, श्री किरण धोंडीबा पुंडे विश्वस्त, श्री शरद आनंदराव जाधव विश्वस्त, श्री शांताराम नारायण पवार विश्वस्त, श्री मोहन दगडू पुंडे विश्वस्त मयत, श्री रमेश किसन पवार विश्वस्त, श्री दगडू सीताराम पवार विश्वस्त, असे एकूण 21 लोकांची ही घटना बनलेली आहे.
ठीक आहे, 21 लोक, 3 लोक तुमच्या साईडने आहेत आणि याच्यामध्ये मयत किती आहेत?
मयत 4 लोक मयत आहेत.
म्हणजे 4 आणि 3 7 समजा, बाकी राहिले किती?
4 आणि 3 7 लोक आमच्या बाजूने आणि 21 लोकांची बॉडी, 15 लोक आहेत.
15 लोक आहेत. मग
आणि ती 15 लोक त्यांच्या मनमर्जीने हा कारभार हाकत आहेत. गावाला कोणत्याही प्रकारचा विचार,
मनमर्जीने कारभार करतात, तुम्ही वारंवार हा शब्द वापरताय. मनमर्जीने म्हणजे नेमकी काय त्यांनी केलं?
गावासमोर जे काही चेंजेस करायचे आहेत घटनेमध्ये ते विचारात घेतले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारचा हिशोब आज तागायत गावासमोर मांडण्यात आलेला नाही. जे काही सुधारणा किंवा काय जे काही करायचं आहे मंदिरामध्ये त्याच्यासाठी लोकवर्गणीतून खर्च केला जातो आणि ज्यावेळी सर्वसाधारण सभेमध्ये लोक ज्यावेळी हिशोब मागतात त्यावेळी त्यांना उडाउडीची उत्तरं दिली जातात. त्यांना सांगितलं जातं तुम्ही धर्मदाय आयुक्तामध्ये जा, तुम्हाला हिशोब हवा असेल तर. असा सर्व काही मनमानी कारभार आहे.
गेले आता अनेक वर्ष खरं तर ही ट्रस्टी आहेत, त्यांनी एकदा हिशोब दिला नाही गावाला.
अजूनपर्यंत एकदा हिशोब दिलेला नाही आणि मध्यंतरी साधारण 1-2 वेळा त्यांनी सप्ताह वगैरे असे छोटे छोटे जे उपक्रम आहेत त्यांचे त्यांनी हिशोब दिले, परंतु त्याच्यामध्ये शिल्लक 0-0 दाखवण्यात आलेली आहे.
म्हणजे तुमचा असा आरोप आहे की ते व्यवहारामध्ये किंवा हिशोबामध्ये फेरफार करतात किंवा चुकीच्या पद्धतीने हिशोब लावतात किंवा अफरातफर होते, असा आहे तुमचा आरोप आहे.
हो, होय.
आता तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत मग?
आमच्या प्रमुख मागण्या महत्त्वाच्या 3 आहेत. एक तर घटनेमध्ये जे ह्यात जे नामोल्लेख केलेलं आहे ह्यात नामोल्लेख काढावं.
आपण आता घटनेमध्ये बदल करण्याचा अधिकार देखील सर्वस्वी त्या 21 लोकांनाच आहे ना?
हो,
मग ते जर आता तुमचं ऐकत नाहीत, गेल्या अनेक वर्ष त्यांनी मनमानी कारभार चालवला आहे, मग ते घटनेत बदल करतील कशाहून?
म्हणून तर हे उपोषण चालू आहे.
म्हणून तर हे उपोषण केलेलं आहे की कमीत कमी ह्या गोष्टी गावकऱ्यांचा रोष किंवा गावकऱ्यांचा जो विरोध आहे तो त्यांच्या कानापर्यंत आपल्या मीडियाच्या माध्यमातून जाईल आणि त्यांना जाग येऊन याच्यावरती काहीतरी उत्तर मिळेल.
आता तुमचा दुसरा दिवस आहे, ट्रस्टी कोण कोणी आलं होतं किंवा तुम्हाला भेटण्यासाठी किंवा?
कोणीच नाही. ट्रस्टीमधले विश्वस्त म्हणून 3 लोक आहेत, ते आतापर्यंत येऊन फक्त भेट देऊन गेलेत. बाकी 7 दिवसापूर्वी जे यांना मी निवेदन दिलं होतं ते निवेदन त्यांच्यापर्यंत दिलं होतं. त्यांच्याकडून आमच्याकडं प्रत पण आहे दिलेल्याची, त्यांना दिलं होतं, तहसीलदार साहेबांना दिलं होतं, पोलीस स्टेशनमध्ये दिलं होतं, प्रांत ऑफिसला दिलं होतं, धर्मदाय आयुक्तामध्ये दिलं होतं आणि धर्मदाय आयुक्तामध्ये तक्रार पण दिलेली आहे, त्याचं पण आमच्याकडे पोच आहे.
ठीक आहे, आता तुमची प्रमुख मागणी समजली की समजा जी काही त हयात हा शब्द आहे ती घटना बदलावी. त्यानंतर तुमची दुसरी मागणी काय आहे?
दुसरी मागणी अशी आहे की सर्वसाधारण सर्वसामान्य तळागाळातील लोकांना, ग्रामस्थांना जे पारुंड्यात आत्ता रहिवासी आहेत त्या लोकांना सभासद करून घेण्यात यावं. आज तागायत त्या लोकांचा, तळागाळातील लोकांचा बारा बलुतेदार असतील किंवा सर्वसामान्य सर्वच लोकांचा, त्या लोकांना आज तागायत विचारण्यात आलेला नाही, कोणताही विचार घेण्यात गेलेला नाही. त्यांना सर्व विचारात घेऊन हे निर्णय घेतले जावेत.
ठीक आहे, या विभागाचं नेतृत्व करतात आशाताई बुचके, त्या देखील ट्रस्टी आहेत या सगळ्या याच्यावर. त्यांचं या संदर्भात काय म्हणणं आहे का? तुमच्याशी काय बोलणं झालं आहे का?
नाही, आमच्याबरोबर आम्ही बऱ्याचदा त्यांना हे सोशल मीडियावर जाण्याच्या अगोदर आम्ही मीटिंगमध्ये बऱ्याचदा गावातील सुशिक्षित युवक आहेत ते एकत्र येऊन त्यांना हे विचारण्याचा प्रयत्न केला विश्वस्त लोकांना, परंतु त्यांनी उडवउडवीची उत्तरं देऊन मीटिंगमधून निघून जाणे बऱ्याचदा असे काही प्रकार केले आणि त्याची उत्तरं आली नाही. 30 तारखेला मीटिंग होती, त्यावेळी त्यांना आम्ही विचारलं की असं असं आहे, तरी पण ते मीटिंगमधनं बगल देऊन निघून गेले. त्यांना आम्ही त्यांच्यासमोर सांगितलं की तुम्ही या 7 दिवसामध्ये तुम्हाला जे काही करायचं आहे किंवा जे काही मीटिंग करायची गावाबरोबर असेल, तुम्हाला धर्मदायाबरोबर असेल, कुठे असेल तुमच्या याची, तर त्याच्यामध्ये बदल करण्याचे प्रयत्न करा, गावासमोर ही भूमिका मांडा. तुम्हाला जर मान्य नसेल तर आम्ही 7 तारखेला 4 वाजल्यापासून आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
ठीक आहे, आता तुमचा आज दुसरा दिवस आहे तो संपला आहे, उद्या तिसरा दिवस म्हणजे तुम्ही अन्नत्याग केले करता, तुमची प्रकृती देखील खराब होऊ शकते.
हो, बरोबर आहे, हो द्या, चालेल.
काय हरकत नाही.
आम्ही त्याला हा प्रश्न माझा वैयक्तिक नसून हा गावच्या सर्वसामान्य जनतेचा आहे आणि तो आम्ही युवक, सर्व युवक मिळून हा प्रश्न उचलतोय. माझ्याबरोबर युवक देखील मोठ्या प्रमाणात सोबत असतात.
कोणी कोणी पाठिंबा दिला आहे तुम्हाला आतापर्यंत?
आत्तापर्यंत सर्वसामान्य सर्व गोरगरीब जनतेने सर्वांनी दिलेला आहे. विश्वस्त लोकांमधले 3 विश्वस्त आहेत, ते आमच्यासोबत आहेत, त्यांचाही या ट्रस्टीला विरोध आहे.
तुमच्या मीटिंग होत असतील समजा ट्रस्टीच्या, तुम्ही त्याच्यामध्ये विरोध का नोंदवत नाही मग ठामपणे?
मिटिंगलाही काही अजेंडा नाही आतापर्यंत.
म्हणजे तुम्हाला विश्वासातच घेतलं
नाही.
मग तुम्ही त्या ट्रस्टी कशाला थांबले जर तुम्हाला विश्वासातच घेतलं जात नाही, तुम्ही राजीनामा द्या.
राजीनामा दिला होता 2 वर्षापूर्वी, त्यांनी नामंजूर करून टाकला.
राजीनामा देखील दिला होता.
हो.
अजून कोण आहे तुमच्यासोबत जे इथं आता?
अविनाश किसन पुंडे, संचालक विघ्नहर सहकारी साखर कारखाना, आणि श्यामकांत नारायण पवार, प्रवास सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष. आम्ही त्यांच्या विरोधामध्ये केस पण तिकडे दाखल करायला गेलो होतो.
असं वागायचं काय कारण ट्रस्टींचं?
उलट प्रथम दर्शन ते म्हणले ते घटनाच आम्हाला माहीत नाही काय इथं आहे ते. आम्ही त्यांना दाखवून दिलं आता हे शब्द आणि त्याच्यात काय सगळं विवरण आहे ते.
कोणी टाकला तो शब्द तयाचा?
ते म्हणजे आम्हालाच माहिती नाही.
असं कसं, तो आकाशातून थोडी पडलाय, कोणीतरी त्याच्यामध्ये मेन्शन केलाच असेल ना.
म्हणजे नंतर मग त्यांनी शब्द दिला ना, आपण तो काढू म्हणून सगळ्यांच्या विचारांनी.
काढलाय का प्रस्ताव, पाठवलाय का त्या संदर्भात?
नाही पाठवला, नाही पाठवला अजून.
घटना बदलायला प्रस्ताव पाठवला नाही अजून. मग त आहेत शब्द आहे तुमच्या कधी लक्षात आलं?
आम्ही त्यांच्या विरोधात अपील करायला गेलो ना धर्म आयुक्ताकडं, त्यावेळेस पहिली घटनाची प्रत मागवली आम्ही.
म्हणजे तोपर्यंत तुम्हाला माहीत नव्हतं
नव्हतं माहिती.
नव्हतं माहिती.
याचा करता करविता कोण मग?
अध्यक्ष उपाध्यक्ष दुसरं कोण करणार आहे?
म्हणजे अध्यक्ष उपाध्यक्ष हेच मनमानी करतात आणि कोणाला?
त्यांच्या सह्या त्यांच्या असतात ना ठरावावरती, याच्या अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव.
कोणतंही काम करताना त्याला विचार घेतले जाणार ना साहेब ना.
वारंवार हे सगळ्या प्रश्नावर आंदोलन होतं, तर अजूनही मार्ग निघत नाही. खरं तर हे तीर्थक्षेत्र आहे पारुंडे, अशा पद्धतीनं म्हणजे बाहेर चर्चा जाणं हे योग्य नाही ना.
योग्य नाही, बरोबर आहे ना. भंडाऱ्याच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं मनोज शेठ पुंडेंनी का योग्य आहे, आपण तो शब्द काढू, आपण बसू. पण गेले 2 वर्षापासून हाच हेच चाललंय ना, त्याच्यामुळे यावेळेस मुलं थांबली नाहीत.
मग तुम्ही सगळे ग्रामस्थ ग्रामसभा का घेत नाही आणि त्यांना का जाब विचारत नाही ट्रस्टींना?
ग्रामसभा घेतली पण होती विविध कार्यकारीच्या माडीवरती, त्यांनी त्यावेळेस पण असं सांगितलं आपण ते करू सगळे एकत्र होऊन. पण तो विषय एकदा निघून गेला आणि एकदा निघून गेले का परत नाही विषय होत.
म्हणजे त्यावेळेस जुजबी उत्तर देतात काहीतरी.
हो, आता बोललो तर ह्यावेळेस ते म्हणतात आपल्या केसेस चालू आहेत, असं आहे तसं आहे, काहीतरी कारण सांगतात ते.
कसल्या केसेस चालू आहेत?
काय म्हणले बाबाची केसेस चालू आहे, दुसरी आमची केस त्यांच्या विरोधात चालू आहे, बाकी सगळं चालतंय, दुरुस्ती करायला हे ते करायला
आणि याचा आणि ट्रस्ट घटना बदलीचा काय संबंध आहे?
काही संबंध नाही. पण सांगायचं लोकांना भागवायचं नुसतं असं,
आता ठराव करून पाठवणे हे तुमच्याच हातात आहे ना ट्रस्टींच्या,
बस, अगदी बरोबर.
बरोबर ना?
त्याच्यामध्ये गावकरी थोडी काय करू शकणार आहेत. ते तुम्ही जे 21 मंडळी आहेत जे काय आहेत म्हणजे मृत व्यक्ती सोडून त्यांच्याच हातामध्ये आहे ना ते घटना बदलीचा प्रस्ताव.
हो,
मिटिंगच लागत नाही.
मग ते मीटिंगमध्ये विचार करते नाहीत ना, करू म्हणतात ते लगेच, जे करायला पाहिजे ठराव करायला पाहिजे.
शेवटची मीटिंग कधी झाली तुमची ट्रस्टची?
त्याची ट्रस्टची नाही मीटिंग, ट्रस्टची मीटिंग कॅमेरा तोडायच्या टायमाला झाली ना मीटिंग.
ट्रस्टची मीटिंगच नाही अहो, पण वार्षिक हिशोब बिशोब काहीतरी होत असेल ना?
कॅमेरा तोडायच्या टायमाला म्हणलं हे चोरीच्या उद्देशाने कॅमेरा तोडला यांनी, त्यावेळेस मिटिंग घेतली होती माझ्या विरोधात सगळी,
बर.
ट्रस्टींच्याच विरोधात चोरीचा आरोप झालेला होता.
माझ्या विरोधामध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही कॅमेरे तोडले असं तुमचा आरोप आहे.
हो,
पण हे जे वार्षिक समजा सण उत्सव होतात, मोठमोठ्या यात्रा होतात, कुठंतरी
बैलगाड्याची यात्रा आणि भंडाऱ्याची यात्रा ह्या दोनच वेळेस मिटिंग होतात. त्या पण ट्रस्टीच्या वर काही नाही, गावाच्या वतीने होतात त्या, ग्रामस्थाकडून.
ग्रामस्थांकडनं वर्गणी घेऊन त्या उत्सव, यात्रा उत्सव साजरे केला जातात.
म्हणजे ट्रस्टची मिटिंगच नाही,
नाही
सगळं अनाबंदी कारभार आहे मग.
हो, उलट त्यांना अशा त्यांनी सांगितलं का ते आत्ताच्या आत्ता कॅमेरे काढून टाका, तिथं बाबांचं भोग चढायची, तिथं देवाला भोग चढवायचा आहे. तेव्हा त्यांनी ऐकलं आणि तेव्हा कॅमेरा काढला तो.
मग तुम्ही ताई ना का आता समजा नेतृत्व कराय का नाही सांगत मी या सगळ्यांचं?
ताईंनी त्यांना सांगितलेले का त्या मुलांना उपोषण करायला बसू नका, का उद्या काही झालं तर आपल्याला सगळं येईन, त्यांना लिखी द्या का तुम्हाला मिटिंग घ्यायच्या वेळेस.
अहो पण अख्ख्या तालुक्यात कुठे अन्याय झाला तर ताई जातात, आज त्याच्या गावातच समजा अन्याय होतोय, मग तुम्ही ताईंना का सांगत नाही?
पण ताईंनी त्यांना सांगितलेलं आहे, हस्ते पर हस्ते त्यांच्याकडे निरोप पोहोचवले का ही पोरं उपोषणाला बसता कामा नये, आपण काही नंतर बसून ते भेटून टाकू. त्यांचं पण नाही ऐकलं ताईंचं, त्यांनी नाही ऐकलं.
ताईंचं म्हणणं ऐकलं नाही, मग ताईंनी ते यायला पाहिजे खरं तर आंदोलनामध्ये. मग
आंदोलनामध्ये यायला पाहिजे, पण आता त्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत असतात, आता ते गेले घरी निघून आता.
आपण जायचा रस्ता तर इथूनच आहे ना त्यांचा.
हो,
हा बरोबर आहे, पण त्यांच्याबद्दल खाली काय म्हणले असते नको जायला तिकडं.
देवस्थान ट्रस्टमधले फक्त 4-5 लोक, जी ठराविक लोक आहेत ना, तीच लोक सगळा कारभार बघतात आणि
हो.
बाकीच्यांना विश्वासातच घेत नाही.
इतर लोकांना विश्वासात घेतलं जात नाही असं त्यांच्याकडनं ऐकू आहे. आणि
मग असं जर असेल तर बाकीच्या ट्रस्टींनी उठाव केला पाहिजे ना. आता समजा इथे जण आहेत, बाकीच्या ट्रस्टींनी उठाव केला पाहिजे ना.
आता त्यांच्या मनात काय आहे ते आपण सांगू शकत नाही. त्याच्यासाठीच हा उपोषणाचा मार्ग हे केला की निदान त्यांच्या मनाला कुठेतरी पाझर फुटेल आणि त्याच्यातनं मार्ग काढला जाईल. उपोषण करून शारीरिक त्रास भोगून ही कोणाला हौस नसते. आज देवस्थानासाठी, गावच्या ग्रामस्थांसाठी हा एक युवक उपोषणाला बसला आहे, तर ट्रस्टींनी निदान त्याच्याशी चर्चा केली पाहिजे होती, इथे आलं पाहिजे होतं.
हा इथं आलं पाहिजे ना, काय बाबा हां काय म्हणणं आहे?
आमचे लोकनियुक्त सरपंच जयेश पुंडे यांनी काल उपाध्यक्ष आणि अध्यक्ष या दोघांनाही फोन करून याची कल्पना दिली की तुम्ही एक 2 ओळीचं पत्र द्या की उपोषण करू नका, आपण गाव मीटिंग घेऊ किंवा चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवू, हे लेखी द्या, अशी मागणी त्यांनी केलेली होती. पण त्यांनी दोघांनी लेखी मागणी द्यायला नकार दिला, लेखी लिहून द्यायला.
बर.
आणि मग त्याच्यामुळे नाईलाजास्तव कालपासनं सागर पुंडे याला उपोषणाला बसावं लागलं.
प्रशासन कोण कोण आलं इथं?
प्रशासनाकडनं तहसील कार्यालयातनं मंडल अधिकारी वगैरे येऊन गेले, तलाठी येऊन गेले, पोलीस डिपार्टमेंट, पोलीस खात्यातनं अधिकारी येऊन गेलेत आणि बाकी वैद्यकीय तपासणी वगैरे त्याची रोज होते आहे.
वैद्यकीय तपासणी होतात, स्टेबल आहे अजून?
काल पण झाली, आज पण झालेली आहे, अजून स्टेबल आहे. पण हेच आमचा प्रश्न आहे की ट्रस्टी तो अनस्टेबल व्हायची वाट बघतात का?
हा बाहेर आता हीट एवढी आपण दुपारी पाहतो, प्रचंड ऊन असतंय आणि या सगळ्यामध्ये.
हां, आज तरुण आहे, आपल्या गावातला पोरगा आहे, आपला भाऊबंद आहे, आपल्या जवळचा आहे, आज सगळ्या ट्रस्टींच्या समोर लहानाचा मोठा झालेला आहे तो.
त्यामुळे त्यांनी एवढं ताणू नये, त्यांनी येऊन इथे भेट घेतली पाहिजे होती. तर ते सांगतात आम्ही 12 तारखेला येऊ आणि त्यावेळेला आम्ही काय तो निर्णय घेऊ. म्हणजे आज तारीख 8 आहे, अजून 4 दिवसांनी येऊ आणि मग निर्णय घेऊ.
म्हणजे अजून 4 दिवस, म्हणजे टोटल म्हणजे यांचं उपोषण 6 दिवसाचं होईल तेव्हा.
हां, म्हणजे 6 दिवस यांनी उपोषण करावं अशी त्यांची इच्छा दिसते याच्यातनं.
आपण एवढं ऊन पाहता, टेम्परेचर पाहता 6 दिवस ते डिहायड्रेशन होणार, बाकी अनेक गोष्टी, त्यांची तब्येतही खालावू शकते याच्यामध्ये.
त्यांनी असं पत्र दिले परत का काही झालंच तर आम्ही त्याला जबाबदार नाही.
काही झालं तर आम्ही त्याला जबाबदार नाही. कोणी पत्र दिलं हे?
आहे आहे
हे ट्रस्टीने दिले, त्याच्यावर गावक नंबर नाही किंवा ग्राहक नंबर नाही, काही नाही, असंच पत्र दिलं, त्याच्यावर काहीच नाही.
असंच मोकम पत्र दिलं.
आता ते त्याच्यामध्ये अजून तुम्हाला एक माहिती देतो. त्या ट्रस्टींचं जे पत्र दिलं आहे ते पत्र तुम्हाला मी दाखवतोय बघा.
हम्म.
याच्यावर सेक्रेटरी म्हणून सही केलेली आहे.
हम्म.
जे सेक्रेटरी आहेत वसंत गंगाधर पवार, त्यांनी सही केलेली आहे.
वसंत गंगाधर पवार.
आणि आज दुपारी असेच एक पत्रकार आलेले होते, त्यांनी सेक्रेटरींशी संपर्क साधला.
हम्म.
तिथे आमच्या गावातले ग्रामस्थ पण त्यावेळेला होते. तर त्यावेळेला सेक्रेटरींनी असं जाहीरपणे सांगितलेलं आहे की गेले 2-3 वर्ष मी कारभारच बघत नाही आहे.
हम्म.
मग ती सही खरी आहे की खोटी आहे हा पण आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
हे जे सेक्रेटरी आहेत ते, मी सही कोणाची?
हो, तेच आम्हाला प्रश्न पडला आहे. जर ते स्वतःच्या तोंडाने सांगतायत गेले 3-4 वर्ष मी कारभार बघतच नाही आहे, तर मग
सही काय केली तू?
कोणाची सही? कोणाची?
सही त्यांचीच आहे, वसंत गंगाधर पवार.
कोण, नाव काय?
पण ते आता आम्हाला तोच प्रश्न पडला, ही सही त्यांची खरी आहे की खोटी आहे, की ते कारभार बघत नाही ते खोटं आहे.
मग तुम्ही त्यांना विचारलं असेल ना सही, मग तुम्ही तुमच्या सहीचं पत्र.
ते इथे येतच नाहीत ना कोण.
नाही नाही साहेब, कारभार जर बघत आहे तर तुम्ही सही काय केली?
हम्म.
हा बी मुद्दा आहे ना.
बरोबर.
त्यामुळे हा सगळा अनागोंदी कारभार चालू आहे साहेब. याच्यातनं फक्त या तरुणाला त्रास द्यायचा प्रयत्न होतो आहे, त्याची प्रकृती ढासळण्याची हे लोक वाट बघतायत आणि यांना याच्यामध्ये कुठलाही निर्णय घ्यायचा नाही आहे. ते जरी सांगत असले की आम्ही निर्णय घेऊ निर्णय घेऊ, तरी गेले 4 वर्ष ग्रामस्थ त्यांचे हे सगळं ऐकतायत. आम्ही निर्णय घेऊ ह्याच शब्दावर ग्रामस्थ आजपर्यंत विश्वास ठेवून आहेत आणि त्या विश्वासाला कुठेतरी तडा गेला आहे, असंतोषाला वाचा फुटलेली आहे, म्हणून हा तरुण उपोषणाला बसलेला आहे.
हम्म.
आणि आम्ही सगळे ग्रामस्थ, मुंबईकर ग्रामस्थ, इथे रहिवासी ग्रामस्थ, हे सगळे आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. आज जवळपास गावातल्या 70 ते 80% लोकांनी त्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून, पत्राच्या माध्यमातून पाठिंबा दर्शवलेला आहे, सह्यांच्या माध्यमातून.
हम्म.
आता फक्त ट्रस्टींच्या मनाला पाझर कधी फुटतो याचीच आम्ही वाट बघतोय.
पण त्यांनी तर पत्र दिले ना आम्ही जबाबदार नाही म्हणून.
मग आता याच्यावरनं आम्हाला कळतं ना की त्यांना याच्यामध्ये जबाबदारी घ्यायचीच नाही आहे आणि याच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर त्यांनी सांगितलेलं आहे आमची जबाबदारी नाही आहे.
या आम्हाला पत्र नको आहे, त्यांनी इथे येऊन बोलायचं.
म्हणजे इथून त्यांनी बोललं पाहिजे तुम्ही.
हो, आम्हाला पत्र नको आहे, आम्हाला इथे येऊन बोलायचं.
आमच्या सामने काय असेल ना, त्यांनी इथे येऊन बोलायचं.
आज जर 23 सदस्य आहेत, 23 सदस्यांपैकी म्हणजे 23 सदस्यच फक्त विश्वस्त फक्त सदस्य आहेत. याचा अर्थ काय होतो साहेब, देवस्थान गावचं आहे, त्याच्यामुळे देवस्थानामध्ये गावचे सगळे ग्रामस्थ रिप्रेझेंटेटिव्ह पाहिजेत, त्यांचा सहभाग पाहिजे, ते सभासद पाहिजेत. पण
अहो, कुठलीही संस्था असली तर त्याची पंचवार्षिक निवडणूक ही असतेच, लोकशाही पद्धत प्रत्येक ठिकाणी असेल तरच ती जिवंत राहते ना.
असतेच असते. आज ग्रामपंचायतीपासून राष्ट्रपती पदापर्यंत निवडणूक होते आणि दर 5 वर्षांनी किंवा घटनेप्रमाणे जशी दिलेली आहे तशी होते.
होते.
बरोबर.
तर यांच्या घटनेमध्ये जर 5 वर्षांनी निवडणूक लिहिलेली आहे तर आजपर्यंत 87पासनं ते 2025पर्यंत ट्रस्टी बदलले गेले, पण निवडणुकीच्या माध्यमातून नाही आहे, स्वयंघोषित बदलले गेलेले आहेत.
नाही,
आणि यालाच ग्रामस्थांचा आता विरोध आहे की तुम्ही स्वयंघोषित बदलू नका, तुम्ही पहिलं घटना दुरुस्ती करा, घटना दुरुस्तीमध्ये सभासद नोंदणी घ्या, तहयात हा शब्द तिथे त्याच्यातनं वगळा आणि लगेच ग्रामस्थांच्या मर्जीने किंवा सभासदांच्या निवडून माध्यमातनं नवीन ट्रस्टी या, त्याच्यात जुने आले तरी हरकत नाही, नवीन आले तरी हरकत नाही.
यांचं मनमानी.
मग पुढचं 5 वर्ष तुम्ही कारभार करा, जे निवडून येतील ते. वैयक्तिक इथे कोणालाही कोणाचा विरोध नाही आहे, पण जे अनागोंदी कारभार चालू आहे त्यालाच फक्त विरोध आहे.
ठीक आहे, हरकत नाही. अजून काय बोलायचं तुम्हाला?
मागण्या लवकरात लवकर मान्य व्हावा हीच आमची प्रार्थना.
साहेब, सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हावा हीच आमची मागणी आहे.
ठीक, अजून कोणाला काय बोलायचं?
धन्यवाद. तुला बोलायचं आहे का? बोल बोल बोल
बोला बोला, दोन शब्द बोला.
बोला बोला बोला, जे काय असेल ते मनात असेल ते बोला.
बोल बोल राजू बोल. आम्हाला बदल हवा,
बोला, काय प्रॉब्लेम? आता तुमचे सहकारी बसले तिथं उपोषणाला.
आम्हाला बदल हवा. दर 5 वर्षाला इलेक्शन व्हावा.
बोला राजू बोला.
ठीक आहे, ते बोलतील, बोला.
सर्वसामान्य लोकांची
सागर पुंडे यांचा मुद्दा एवढाच आहे का तर हा जो मुद्दा आहे ना हा कॅन्सल झाला पाहिजे आणि नवीन विश्वस्त बॉडी तयार झाली पाहिजे. आणि संपूर्ण गावातले जे काही लोक आहेत, 12 बलुतेदार जे असतील, सगळ्यांना विश्वासात घेऊन नवीन विश्वस्त बॉडी तयार करावी, हाच मुद्दा सागर पुंडे यांचा आहे
त्यांचं आमचं सहमत आहे आम्हाला.
आणि आमच्या सर्व ग्रामस्थांचा त्यांना पाठिंबा आहे.